आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांच मनापासून स्वागत करतो आज आपल्याला एक महत्वाच्या आम जनतेचा जिवाळ्याचा प्रश्न आहे या जिवाळ्याच्या प्रश्नाची चर्चा करण्यासाठी आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना या ठिकाणी पक्षाच्या वतीनं आणि नेवडणे ने प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीनं आपल्याला आमंत्रण देण्यात आलंय पण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल अकोले तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि निवंडे प्रकल्पग्रस्त कृती समितीच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो गेली पन्नास वर्ष राज्यामध्ये निवंडे धरणाचा प्रश्न प्रलंबित होता आपल्या सर्वांचे नेते स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेबांच्या अथक प्रयत्नातून खऱ्या अर्थानं हा पन्नास वर्षाचा प्रश्न आदरणीय साहेबांनी आपल्या आयुष्यातली सगळी राजकीय कारकिर्द पणाला लावून निवंड्याचा प्रश्न हा अतिशय खुबीनं मार्गी लावण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं मग निवंड्याची जी साईट आजची आहे ती शोधण्यापासून सुरुवातीला आदरणीय बीजी खताळ साहेब पाटबंधारे मंत्री असताना आणि शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना महाडेवी धरणाचा पायाभरणी शुभारंभ झाला त्याच्यानंतर तिथं संघर्ष झाल्यामुळे चितळवेणे या ठिकाणी नेवडणे नंबर एक या प्रकल्पाचा सुद्धा पाया खोदण्याचं काम चालू झालं तिथेही आमच्या रामभाऊ आरोटेंनी जनतेसाठी संघर्ष केला आणि खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सहकार आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी एका दिवाळीला आदरणीय पितळ साहेबांकडे इच्छा व्यक्त केली की के मधुकरराव या जिल्ह्यामधली आम जनता पाण्यासाठी व्याकुळ झालेली आहे आणि या जनतेची भू भागवण्यासाठी आपण फक्त नेवंड्याचा प्रश्न मार्गी लावा ही इच्छा ज्येष्ठ नेत्यांनी साहेबांसमोर व्यक्त केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आदरणीय साहेब राजूरला आले तत्कालीन पाटबंधारे खात्याचे अधिकारी डोके साहेब आपले सगळे कार्यकर्ते यांना घेऊन राजूर वरून साहेब डायरेक्ट नेवंडे धरणाची आजची जी साईट आहे त्या ठिकाणी आले स्वतः धरणाची साईट निवडली आणि तिथं त्यांनी क्लिअर कट सांगितलं कुठलाही इंजिनिअरचा कोणाचाही अभिप्राय घेतला नाही आणि समोर सांगितलं की इथं धरण होऊ शकतं म्हणजे आदरणीय पिचोड साहेब जसे उत्तम राजकारणी होते तसे ते उत्तम अभियंता सुद्धा होते म्हणजे खऱ्या अर्थानं निवडण्याची साईट सुचवण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं निवंड प्रकल्प निर्मितीमध्ये अनेक प्रश्न होते सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न होता तो प्रकल्पग्रस्तांच्या सगळ्या प्रकल्प साहेबांनी विश्वासात घेतलं तुमच्या शेवटच्या माणसाचं आणि प्रपंच दुसऱ्या गावामध्ये उभे राहण्यापर्यंत मी तुमची जबाबदारी घेणार आहे परंतु मला या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या सर्वसामान्य माणसाच्या शेताला पाणी द्यायचंय म्हणून तुम्ही मला सहकार्य करा अशी अपेक्षा आदरणीय साहेबांनी प्रकल्पग्रस्तांना विनंती केली आणि सगळ्या प्रकल्पग्रस्तांनी साहेबांच्या या विनंतीचा सा मान ठेवला अवरात्र पुनर्वसनासाठी पितळ साहेबांनी कष्ट केले त्याच्यामध्ये अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले त्यामध्ये नोकर भरती बंदी असताना वीस लोकांना शासकीय सेवेमध्ये साहेबांच्या कृपेनं नोकरी मिळाली त्याच्यानंतर राज्यामध्ये मागासवर्गीय अनुशेष चालू असताना विविध ठिकाणी निवडणे प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना शासकीय सेवेमध्ये नोकऱ्या मिळाल्या नगर जिल्ह्यातल्या सहकारी संस्थांमध्ये सुद्धा नोकऱ्या देण्याचं काम आदरणीय साहेबांनी प्रकल्पग्रस्तांच्या मुलांचं केलं सर्व शेतकरी जे आमचे बुडाले त्या सर्व शेतकऱ्यांना अकोल्या येथे जी, जी वसाहत तयार केली त्या वसाहतीमध्ये राहण्यासाठी भूखंड देण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं त्याच्यानंतर ज्या लोकांच्या थोड्या जमिनी धरणात जात होत्या आणि अधिकच्या जमिनी शिल्लक राहत होत्या त्यांच्यासाठी स्वेच्छा अनुदान देण्याचं काम केलं असे सगळे प्रश्न साहेबांनी पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये सोडवले आणि खऱ्या अर्थानं राज्यात आणि देशामधलं पहिलं उदाहरण आहे की आधी पुनर्वसन आणि मग धरण असा हा आगळा वेगळा प्रकल्प की ज्याला खऱ्या अर्थानं राज्यानं पिचट पॅटर्न म्हणून संबोधला पाहिजे म्हणून अतिशय वेगळा पॅटर्न धरणाचा आणि पुनर्वसनाचा आदरणीय साहेबांच्या प्रयत्नानं निर्माण झाला त्याचबरोबर त्या भागामध्ये असणाऱ्या सगळे विकास मग आमचा चितळवेड्याचा पूल असेल आमचा निंबळचा पूल असेल कोकणेवाडीचा पूल असेल सगळे रस्ते असतील हे सगळे मार्गी लावण्याचं काम आणि प्रकल्पाबरोबर त्या भागामधल्या जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम साहेबांनी केलंय आमचे उपसभापती मधुकर रामचंद्र पिसड एक दिवस सहज मुंबईला आम्ही सगळे मिटिंगसाठी चाललो होतो आणि जाता जाता आमचे उपसभापती साहेब म्हटले आप आपल्याला उडायचा पूल झाला पाहिजे आणि आदरणीय त्यावेळेस विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री होते आणि साहेब त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते आणि त्या ठिकाणी त्या मीटिंगमध्ये आमच्या उपसभापती साहेबांनी अपेक्षा व्यक्त केली की साहेब धरण पूर्ण झाल्यानंतर आमच्या आदिवासी भागातल्या वीज गावांचा प्रश्न निर्माण होणार आहे आमचा राजूरशी संपर्क तुटणार आहे आम्हाला मुंबईमध्ये जसे उडायचे पूल आहेत तसे पूल हा धरणावर झाला पाहिजे आणि त्याच मिटिंगमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या पुलाला मंजुरी दिली आजही आपण सगळ्यांच्या साक्षीनं पिंपरकडे राजूर हा उड्डाणपूल त्या ठिकाणी पूर्ण झालाय आमच्या बुडी क्षेत्रातील मागचे शेतकरी आहेत त्यांच्या उर्वरित जमिनींना पाणी मिळावं म्हणून पिंपळकण्याची उपसा जलसिंचन योजना आहे पिंपळगाव नाठविंद्याची उपसिंचन सिंचन योजना आहे कोंडीची उपजलसिंचन योजना आहेत म्हणजे उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा आपल्या शेतीला पाणी मिळण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलंय खऱ्या अर्थानं राज्यामध्ये एक आगळा वेगळा पॅटर्न आणि संगमनेर असेल राहता असेल सिन्नर असेल राहुरी असेल या सगळ्या लाभ क्षेत्रामध्ये जी जी गावं पाण्यापासून वंचित आहे त्या त्या गावांना पाणी उपलब्ध करून देण्याचं काम आदरणीय साहेबांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी झालंय हे सगळं काम ऐतिहासिक असल्यामुळं आदरणीय साहेबांच्या रक्षा विसर्जनाच्या दिवशी नेवंडे प्रकल्पावरती अकोले तालुक्यातली तमाम जनता हजर होती त्यामध्ये सगळ्या पक्षाची सगळ्या विचाराची सगळ्या आचाराची आम्ही सगळी माणसं होतो आणि त्याच दिवशी या तालुक्याच्या सगळ्या जनतेनं एक मागणी शंभर टक्के महाराष्ट्र शासनाकडं केली ती अशी आहे की नेवंडे प्रकल्पाला या राज्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय मधुकररावजी पिचडसाहेब यांचं नाव द्यावं ही तालुक्याच्या तमाम जनतेची सर्व आमच्या पक्षाच्या सगळ्या राजकीय पक्षांचे सगळे मतभेद बाजूला ठेवून ही रास्त मागणी आम्ही सरकारकडे केली तीच मागणीचा पाठपुरावा करण्यासाठी आणि येत्या एकोणतीस तारखेला चोंडी, है चा चोंडी चा या ठिकाणी राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आदरणीय साहेब राज्याचे जसे कर्तबगार मंत्री आहेत तसे अहमदनगर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि खऱ्या अर्थानं जर चोंडीच्या या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चोंडीच्या विकासाबरोबर अकोले तालुक्याच्या नेत्याला जर न्याय देता आला तर राज्याच्या मंत्रिमंडळाच्या या बैठकीमध्ये आदरणीय मधुकरावजी पिचड साहेबांचं नाव देण्याचा निर्णय या बैठकीत घ्यावा ही मागणी आज तुमच्या रूपानं आम्ही राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे जलसंपदा मंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे आम्ही निवेदनाद्वारे करणार आहे आणि अकोले तालुक्याच्या तमाम जनतेची इच्छा या निमित्तानं आमची ही सगळी नेते मंडळी पूर्ण करतील ही अपेक्षा या, या निमित्तानं व्यक्त करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आदरणीय साहेबांना न्याय देण्यासाठी आणि अकोल्याच्या जनतेची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं आणि आपल्या माध्यमातून आमच्या ही जी मागणी आहे तिचा पाठपुरावा करण्यासाठी आपण प्रसिद्धी माध्यम द्यावं हीच विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो